नमस्कार. आता मात्र पुरावा बघून सर्वजण हादरतात. आता नैना खूप घाबरते. नैना म्हणते, आता मला एकटीलाच या घरातून बाहेर जावं लागेल. ही कला तर निर्दोष सिद्ध झाली आणि मी एकटी दोषी सिद्ध झाली. नाही नाही, मला आता काहीतरी करावंच लागेल. मग नैना परत एकदा नाटक करायला सुरुवात करते. तुम्ही काही करा पण मी या घरातून नाही जाणार म्हणजे नाही जाणार, कारण मी जेवढी दोषी आहे तेवढी ही कला देखील दोषी आहे, त्यामुळे मी या घरातून नाही जाणार. या कलाला घराच्या बाहेर काढलीस तरच मी जाईल. तेव्हा अद्वैत म्हणतो, ए तू मूर्ख आहेस का? अक्कल आहे का तुला? काही बरळतेस? अगं आता तू दोषी सिद्ध झाली आहेस आणि ही खरे निर्दोष सिद्ध झाली आहे, त्यामुळे तिला का शिक्षा मिळणार? शिक्षा तर तुला मिळणार, तुलाच या घरातून जावं लागणार. तुझा आणि राहुलचा आता काही संबंध नाही. तेव्हा राहुल म्हणतो, हो मी हे डिवोर्स पेपर देखील तयार करून आणले आहेत, या डिवोर्स पेपरवर मी सह्या केल्या आहेत, तू देखील कर. आणि ते डिवोर्स पेपर तिच्या तोंडावर फेकतो. आता मात्र अजूनच नैना घाबरते. तेव्हा नैना म्हणते, नाही नाही, मी डिवोर्स पेपरवर सह्याही करणार नाही आणि मी इथून कुठेही जाणार नाही. जोपर्यंत दोघींना समान न्याय मिळत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. मला शिक्षा मिळाली तर या कलाला पण देखील शिक्षा भेटलीच पाहिजे. आता मात्र नैना ही हट्टाला पेटलेली असते. तेव्हा कलाला राग येतो. कला पुढे येते आणि तिच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, अगं बहीण आहेस की कोण आहेस नक्की? अगं कोणती बहीण अशी वागते? स्वतःला त्रास झाला तर आपल्या बहिणीला पण त्रास झाला व्हायला पाहिजे अशी तुझी इच्छा आहे. खरंच असली बहीण माझी कधी तू होऊच शकत नाहीस. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. तू माझी बहीण नाहीस, तू माझ्यासाठी मेलीस. मला एकच बहीण आहे असं मी मानेन. आता मात्र नैनाला अजूनच धक्का बसतो. नैना म्हणते, ठीक आहे, तुला काय करायचंय ते कर, पण मी तुला या घरात सुखाने राहू देणार नाही. मला नाही राहता येणार मग तुला देखील नाही मी राहू देणार. अद्वैत पुढे येतो आणि तिच्यावर जोरात ओरडतो, नैना काय बोलतेस तू हे? अगं तू दोषी आहेस. जर तू आता घरातून स्वतःहून गेली नाहीस तर मी पोलिसांना बोलावेन आणि पोलीस तुला मग धक्के मारत इथून बाहेर काढतील. आता मात्र नैना खूपच घाबरते. आबा म्हणतात, नैना गप गुमान इथून निघून जा. तुझा आणि आमचा आता काही संबंध नाही. तुझ्यामुळे तुझ्या बहिणीला, कलाला, आम्हाला खूपच मनस्ताप सहन करावा लागला आहे. अशा खोटारड्या मुलीला माझ्या घरात जागा नाही. चल निघ आताच्या आता. नैना ही आबांवर जोरात ओरडते. आता मात्र अद्वैतच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अद्वैत पुढे येतो आणि नैनाचं थोबाडच फोडतो आणि तिच्या हाताला पकडतो आणि सरळ फरफटत फरफटत घराबाहेर फेकून देतो आणि दरवाजा तिच्या तोंडावर लावून घेतो आणि ते डिवोर्स पेपर राहुलने दिलेले असतात ते सुद्धा बाहेर फेकून देतो आणि म्हणतो, निघ आत्ताच्या आत्ता इथून, तुझा आणि आमचा काही संबंध नाही, सांगितलं ना, इथे एक क्षणही तू आता थांबायचं नाहीस. आता घराच्या बाहेर पडल्यावर नैना म्हणते, मी सोडणार नाही या चांदेकरांना, या सगळ्याचा मी बदला घेईन. पहिले ह्या कलाला, या कलामुळेच सगळं झालं आहे, या कलानेच सगळं केलं आहे, तिनेच हा पुरावा आणून दाखवला काय सगळ्यांना. आता मी सोडणार नाही, आता मी तुझी कशी वाट लावते ना कला, बघतच बस. मला या सुखाचा उपभोग घेता येणार नसेल तर तुला देखील मी घेऊ देणार नाही. आता मात्र नैनाच्या मनात आग पेटून उठलेली आहे. नैना काय करणार? नैनाच्यातली ती आग दुसऱ्याला जाळून खाक करणार की ती स्वतःच जळून खाक होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.